सांगली जिल्ह्यात कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे करणाऱ्या घटनांना उत आला आहे एका अल्पवयीन मुलीवर कॅफेमध्ये गुंगीचे औषध देऊन अत्याचार केला जातो आणि त्याचे व्हिडिओ काढले जातात हा प्रकार अतिशय गंभीर आहे सुसंस्कृत सांगलीमध्ये पोलीस आणि प्रशासनाच्या आशीर्वादानेच राजूस असले धंदे सुरू आहेत अवैध धंद्यांवर पोलिसांचा वचक राहिला नाही पोलीस हप्ते घेत असल्यानेच कारवाई होत नसल्याचा आरोप करत शहरासह जिल्ह्यातील गल्लीबोळात सुरू झालेले कॅफे संस्कृती तातडीनं थांबवा त्यांच्यावर कारवाई करा अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ आमदार अरुण अण्णा लाड यांनी दिला आहे ते सांगलीत पत्रकारांशी बोलत होते यावेळी बोलताना आमदार अरुण अण्णा लाड म्हणाले सांगली जिल्ह्यात कॅफेच्या नावाखाली भयानक प्रकार सुरू झाला आहे अल्पवयीन मुलींना आमिष दाखवून त्यांना कॅफेमध्ये घेऊन जात गैरप्रकार केले जात आहेत सांगलीतील एका कॅफेत बलात्कार झाला त्याचा व्हिडिओ काढण्यात आला हे कशामुळे पोलिसांचा धाक राहिला नाही त्यांचे पैसे खाल्ले तर कारवाई कशी होणार ते मोकाट सुटणारच कॅफे चालकांवर धाक ठेवण्याचे काम प्रशासन का करत नाही गुन्हेगारी कृत्यांवर आळा बसला नाही की अशा घटना घडत आहेत या जर थांबल्या नाहीत तर आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला आज देशात कायदा सुव्यवस्था राहिली नाही त्याला मुख्यतः शासनाच्या ताब्यात पोलीस खातं कंट्रोल बन नाही आणि पोलीस खात्याचं कोणाचही जनतेवर हो कंट्रोल नाही माफीवर कंट्रोल हो नाही किंवा अतिवैकी लोक आहेत त्यांच्यावर कंट्रोल नाही कुठलीही गँग उठत्या कोणता गँग उडत्या चौदा एक गँग तर चौदा पंधरा वेळ त्या हातदप केलं तर त्याच्यावर वॅक्सिन घेतली त्यामुळे ह्याची धाडसं वाढली धाडसं वाढली आज मुलं मुली आमची खेडूवाडीची मुलं मुलीसुद्धा जिल्ह्याच ठिकाणी येत आहेत त्यांना इथं अभ्यासाला आहे आहेत म्हणजे जे अभ्यास पुढच्या अभ्यासासाठी पडताय बसायचं आहे बसतायत आहेत आणि त्यात असा हल्ला ही मुलं अल्पवी नाही त्यामुळं त्यांच्याकडे एखादा असा कोणतं जे गळाला लावतो आहे आणि कॅफेमध्ये त्या जेव्हा बलात्कार झाला अशा अनेक घटका गड़ घडाव्या लागले एखादी घटका उजेड उजेड देते आणि अनेक धडपड जातात तेव्हा माझं पोलीस खात्यानं विनंती आहे शासनाला विनंती आहे हे तुमचं काम आहे तुम्ही कंट्रोल केलं पाहिजे पोलीस खात्याच्या कंट्रोलमध्ये आज कोणाचाही कंट्रोल नाही मी पोलिस खातं वागतं आहे त्यामुळे पोलीस खात्याला कोण भेद नाही आणि पोलीस खातं शासनाचा दबाव असल्यामुळे शासन सुद्धा ऐकत नाही आणि त्याच्यावर काही लादवू शकत नाही पोलीस खाते म्हणजे एक काही संगणमता चालल्या असं म्हणावं लागेल आणि इथून पुढं असं झालं तर आम्हाला त्यासाठी सुद्धा मोठं आंदोलन घ्यावं लागेल आमचं मुलं मुली संरक्षित असली पाहिजे शिकताय शिकताय ठिकाणी त्यांना संरक्षित मिळालं पाहिजे आणि असं कधीच घडता का माने घडल्यास आम्हाला मोठ्या आंदोलन जावं लागेल त्यावर नाही पोलिस खातंच ताब्यात नाही पोलीस खात्याच्या ताब्यात जनता नाही आणि जे अतिरिक्त आहे त्यांच्या खात्या ताब्यात नाहीत त्यांना इतक्या सवलत देत आहेत का तर का ते काय वाटतं त्यांना देत आहेत खात्याला देत आहेत शासनाला देत आहेत त्यामुळे त्यांचं सगळं चाललेलं आहे जनतेचं काहीच चाललेलं नाही पोलिसांचं काहीच चाललेलं नाही आणि शासनाचंही काही चाललेलं नाही त्यामुळे हे थांबलं पाहिजे अशा सगळ्या जनतेची आणि आमची सुद्धा मागणी आहे नाहीतर त्यासाठी मोठे आंदोलन आम्हाला जावं लागेल